बाजारात आवळे भरपूर आलेले आहेत. या आवळ्यांची थोडीशी तुरट, गोड, आंबट, तिखट चवीची अगदी झटपट होणारी, मोजून 2 मिनिटात होणारी chutney आत्ता मी तुम्हाला दाखवणार आहे. आवळे आधी स्वच्छ धुवून घेतलेत, त्यानंतर पुसून घेतले आहेत आणि अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत. ही आवळ्याची chutney करण्यासाठी आवळे मोजून घ्यायचे नाहीयेत. मी अगदी 5 ते 6 आवळे फक्त या ठिकाणी घेतलेले आहेत. या एवढ्या आवळ्यांमध्ये सुद्धा भरपूर chutney तयार होणार आहे. आणि सगळ्यात विशेष म्हणजे हे आवळे आपण कच्चेच वापरणार आहोत. कापलेल्या आवळ्याच्या फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा साखर, अर्धा चमचा हिंग आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि हे सर्व मिक्सरमध्ये बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. की झाली आपली कच्च्या आवळ्याची झटपट chutney. ही chutney सर्व चवींचं मिश्रण आहे. म्हणजे आवळे तुरट असतात, पण त्यामध्ये आपण साखर, तिखट, मीठ आणि हिंग घातल्यामुळे अतिशय चटपटीत अशी ही chutney तयार होते. जेवताना तोंडी लावण्यासाठी ही chutney अतिशय छान लागते. तेव्हा खूप नाही पण 4 ते 5 आवळ्यांची chutney तुम्ही नक्की करून पहा आणि चवीला कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही आवळ्याची chutney फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही बरं का, अगदी बाहेर ठेवली तरी ती 8 ते 10 दिवस सहज टिकते. विशेष म्हणजे chutney करण्यासाठी आवळे शिजवण्याची गरज नाही किंवा मुरवण्याचीही गरज नाही. अगदी कच्च्याच आवळ्यापासून आपण ही chutney तयार केलेली आहे. chutney चवीला इतकी सुंदर लागते की ती आवळ्याची chutney आहे हे जाणवतही नाही, म्हणजे तुरटपणा कुठेही राहत नाही. तेव्हा नक्की करून पहा. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि खूप हसत रहा.